Nagpur जिल्ह्यातील लाखो भाविक मोहिनी एकादशी निमित्त विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला रवाना झाले आहेत. दुसऱ्या दिवशी सर्व भक्तांनी चंद्रभागेच्या नदीपात्रात स्नान करून विठू माऊलीचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी विठुरायाचे आशीर्वाद घेऊन परतीचा प्रवास सुरू केला. यावेळी संपूर्ण भक्तांचा Nagpur ते पंढरपूरचा प्रवास हा सुखमय झाला असून सर्व भाविक भक्तिमय वातावरणात दिसून आले.
मी मंगेश वराडे, आपण या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर हेच ते मंदिर आहे पांडुरंगाचे, नामदेव पायरी आहे आणि अलीकडे ते नदी आहे, नदीचा अलीकडे हा भाग आहे. आपण पाहू शकता एवढी मोठी भीड जमलेली आहे. ते हेच ती गर्दी आणि गर्दीमध्ये काही लोक, भक्त लोक जमलेले आहे. हे Nagpurहून आलेले आहे. तर हे चिमुकली काय म्हणते ते पाहू शकया. काय नाव बेटा तुझं?
माझं नाव अनुश्री बांते आहे. मी महालगाववरून आहे. मी आता दर्शनाला आले आहे पंढरपूरमध्ये. मी एवढंच म्हणू शकते की पांडुरंगाच्या कृपेने सगळं चालतं.
माऊली, तुम्ही कोणत्या गावचे, नाव वगैरे काय आहे तुमचं?
माझं नाव बाजीराव सदाशिव शिंदे, तालुका गेवराई, जिल्हा बीड. बारा वर्षापासून आम्ही या वारीला येत असतो.
तर <clears throat> केव्हा काल पोहोचले का परवा पोहोचले गावावरून?
आमच्या गावातलं इथं सप्ताह आहे वसंत महाराजांच्या मठावर, त्या निमित्ताने आम्ही इथं सात आठ दिवस राहत असतो. आठव्या दिवशी समाप्ती असते, त्यामुळे रोज दर्शन असतं इथं आमचं सकाळी.
पांडुरंगाने काही कृपा वगैरे केली असेल, त्याच्या काही एखादा क्षण सांगता का थोडंसं?
कृपा त्या पांडुरंगाची, पांडुरंगाने जेवढा देह दिला त्याच्यासाठी एवढं आयुष्य त्यांनी आपल्याला दिलंय, म्हणजे त्याची सेवा करायलाच पाहिजे ना आपण. पांडुरंगाची सदैव आपल्यावर कृपाच आहे ना.
किती वेळा येऊन गेले तुम्ही इकडे आमच्या आपल्या पंढरपूरला?
मी दरवर्षीच येत असतो इथं आणि दरवर्षी आल्यावर इथं दर्शन नगर प्रदर्शन करूनच जातो. आल्यावर चरण दर्शन असतं, म्हणजे यावर्षी मंदिराचं बांधकाम असल्यामुळे चरण दर्शन नाही, म्हणून इथलं दर्शन चरण होतं म्हणून इकडे येतो. तिकडचं पण मुखदर्शन करून इकडे येतो.
काही भक्तांना काय सांगू शकता? काय काही सांगणं आहे का भक्तांना? काही सांगणं आहे का नवीन भक्तांना?
नवीन भक्ताला, नवीन पिढीला, पुढच्या पिढीला एवढंच सांगणं आहे की आपली मराठवाड्याची, MAHARASHTRA ची जी भूमी ही संतांची भूमी आहे आणि संतांचे विचार हे सखोल आहेत आणि कळते असे सर्वांना चांगले आहेत, त्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न करावा व भावी पिढीला असेच दर्शनाचा लाभ हो.
माझं नाव ज्ञानेश्वर बांगटे, राहणार तहसील कामठी, मुक्काम महालगाव, डिस्ट्रिक्ट Nagpur.
येथील काल परवा श्रीच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे आलेलो आहे. कामिनी एकादशी निमित्त या ठिकाणी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे आणि अशा या प्रचंड गर्दीतून आज आम्हाला श्रीचे दर्शन रात्री एक वाजतेपासून रांगेत लागत लागले असताना आता पहाटे सहा वाजता श्रीचे दर्शन झालेलं आहे. अनेक भाविकांनी गर्दी या कामिनी एकादशी निमित्त केल्यामुळे कुणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. सोबतच श्रीच्या मंदिरामध्ये अ, आतमधील जे कळसाचा भाग आहे यामध्ये अ, वेगळ्या प्रकारचे कन्स्ट्रक्शन बांधकाम सुरू असल्यामुळे त्यांनी जे ठराविक वेळ दिलेली आहे त्या वेळेच्या आधी.
माझं नाव सुषमा गोरखनाथ कुंभार. आम्ही दर महिन्यालाच इथे या वारीला येतो. आम्ही दर्शन घेऊनच जातो, पण आज काही दर्शन घेतलेलं नाही, कारण गर्दी पण जास्त आहे, काम चालू आणि वेळेत आमच्या घरी जाण्याच्या वेळेत आम्हाला काही दर्शन होणार पण नाही. त्यामुळे आम्ही आता इथं ताकपिठ्या विठोबाचं पायी दर्शन आपलं घेणार आणि जाणार घरी.
किती वर्षापासून येतं आपण?
अं, मी येते पाच सहा वर्ष झाली येते, दोन वर्ष झाले मी पायी वारीला येते, पण आमची महिन्याचीच वारी आहे, त्यामुळे आता येतोयच आम्ही सारखं.
आजची संख्या किती होती ते <clears throat> अं, दर्शनासाठी
आजची संख्या
अंदाजे?
अंदाजे तसं काय सांगता येत नाही.
पण तुमचा नंबर लागला नाही असं म्हणता.
हा हो, आम्ही काही जास्त पुढे गेलोच नाही, त्यामुळे काय दर्शन होणार नाही असं वाटल्यामुळे आम्ही काही जास्त पुढे गेलोच नाही, त्यामुळे काही नाही बघ.
काय मागणं काय केलं देवाला, काय मागणं केलं?
दर महिन्याची तुझी वारी घडू दे. आत्तापर्यंत जसं आनंदात ठेवलंयस तसंच इथून पुढे आनंदात ठेव. आणि आत्ता जी नवीन पिढी आहे ना त्यांची, म्हणजे आमची मुलांनी वगैरे जे आम्ही आमच्या सासू सासऱ्यांचं चालवले तेच आमच्या मुलांनी आमचं पुढे चालवावं.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.